नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नामस्मरण नामस्मरण ही कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा सांगितली आहे. म्हणजे सतयुग, त्रेतायुग आणि द्वापर युगामध्ये ऋषीमुनी तपश्चर्या करून ज्या फळाची प्राप्ती करत होते त्या फळाची प्राप्ती कलियुगामध्ये फक्त नामस्मरणाने होणार आहे. एवढी श्रेष्ठ सेवा ही कलियुगामध्ये नामस्मरण सांगितले आहे. तर मग एवढी सोपी आणि साधी सेवा आपण का नको करायला? या सेवेमुळे कुठल्याही अशक्य कोटीच्या गोष्टी असो तुमच्या त्या पूर्ण होणार, तुमचे स्वप्न पूर्ण होणार, तुमचे जे काही दुःख आहेत, यातना आहेत त्या दूर व्हायला मदत होणार, तुमच्या कुठल्याही अडचणी असो त्या नक्की दूर होणार, ते फक्त एकट्या नामस्मरणामुळे. तर एवढी श्रेष्ठ सेवा आणि इतकी साधी सोपी सेवा आहे की नामस्मरण करण्यासाठी आपल्याला काही लागत नाही. तुमच्याजवळ जर का माळ नसेल ती सुद्धा चालते. तुम्ही देवघरासमोर बसले काय किंवा तुमच्याजवळ देवघरासमोर बसून नामस्मरण करण्याला वेळ नसेल ते सुद्धा चालते. एवढी साधी सोपी सेवा ही नामस्मरण आहे. मग नामस्मरण आपण का नको करायला? तर नामस्मरण केल्यामुळे अनेक अशक्य कोटीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण व्हायला मदत होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाराजांचं नामस्मरण कसं करावं, कोणत्या वेळी करावं आणि नामस्मरण केल्याचे काय काय फायदे आहेत, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. गजानन विजय ग्रंथाचं जर का पारायण करायची तुमची इच्छा असेल परंतु पारायण करायला तुम्हाला वेळ नसेल, म्हणजे गजानन विजय ग्रंथ तसा खूप मधुर आणि रसाळ आहे. गजानन विजय ग्रंथ हा गजानन महाराजांचा चरित्र लीला त्यामध्ये आहेत. दासगणू महाराजांनी अतिशय भव्य आणि सुंदर पद्धतीने तो त्या महाराजांच्या लीला ह्या मांडलेल्या आहेत. आणि आपण जेव्हा त्या महाराजांच्या लीला वाचतो किंवा बघतो त्यासोबत आपण कुठेतरी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतो की खरंच आपल्या जीवनामध्ये तसा जर एखादा प्रसंग जर घडला तर आपण त्या महाराजांच्या लीलांच्या सोबत थोडंफार कनेक्ट होण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. त्यामुळे पारायण करावं, परंतु आता पारायण करायला वेळ नाही. खूप असे स्त्री किंवा पुरुष दोघेही असतात की पारायण करण्यासाठी वेळ वेळच नसतो ऑफिसमुळे, किंवा आता आपण सांसारिक माणूस आहे, आपल्यावरती प्रचंड जबाबदाऱ्या असतात. म्हणजे एक वा हाऊसवाईफ जरी म्हटलं तर घरातले सगळे कामं करायचे आहेत, टिफिन बनवायचे आहेत, मुलांचा अभ्यास आहे, मुलं सांभाळायचे आहे, किंवा एक पुरुष जरी म्हटलं तरी बाहेरचं संपूर्ण काम करायचं आहे, ऑफिसचं काम करायचं आहे, असंख्य प्रचंड जबाबदारी आपल्यावरती असतात. मग अशा वेळी जर ग्रंथ वाचणं होणार नसेल तर दुःख करण्याची गरज नाही, फक्त नामस्मरण करावं. असा एक तुम्ही नियम बनवू शकता की सकाळी उठल्याच्या नंतर, आंघोळ झाल्याच्या नंतर थोडं पाच किंवा दहा मिनिटं देवघरासमोर बसायचं आणि गणगण गणात बोते या मंत्राचं नामस्मरण करायचं. गणगण गणात बोते हा मंत्र एवढा प्रचंड शक्तिशाली आहे, महाराजांचा अतिशय आवडीचा हा मंत्र आहे. त्यामुळे तुम्ही रोज सकाळी असा नियम बनवा की सकाळी उठल्याच्या नंतर, आंघोळ झाल्याच्या नंतर देवघरासमोर पाच किंवा दहा मिनिटं बसायचं, गणगण गणात बोते हा मंत्र म्हणायचा. अतिशय लयबद्ध सुरामध्ये म्हणायचा. आवाज एवढाच असावा की आपला आवाज आपल्याला यावा. आपण जेव्हा नामस्मरण करतो किंवा आपण ग्रंथ वाचायला बसतो तेव्हा असंख्य विचार आपल्या मनामध्ये येत असतात अशा, आणि ते विचार कुठूनही येतात, म्हणजे त्या विचाराचा आपला काही संबंध नसतो. खूप कधीतरी एखादी गोष्ट घडून गेलेली असते किंवा एखादी गोष्ट पुढे भविष्यात घड घडणार असते त्याविषयी देखील आपल्या मनामध्ये प्रचंड प्रचंड विचार येत असतात. मग अशा वेळी नामस्मरण करताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की नामस्मरण गणगण गणात बोते गणगण गणात बोते हा जो मंत्र आहे तो आपल्या कानावरती पडेल एवढ्या जोराने म्हणायचा, म्हणजे मनातल्या मनात म्हणायचा नाही, तो मंत्र आपल्या कानावरती पडेल एवढ्या जोरामध्ये तो म्हणायचा. म्हणजे आपलं लक्ष त्या आवाजावरती केंद्रित करायचं. आपलं लक्ष जर का त्या आवाजावरती केंद्रित झालं मग आपल्या मनामध्ये जे येणारे असंख्य विचार आहेत, वाईट विचार किंवा चांगले विचार, विचार हे दोन्ही असू शकतात, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, पण आपल्याला कधी कधी ते विचार नको असतात. मग अशा वेळी जर का आपण त्या आवाजावरती, आपल्याच आवाजावरती जर का आपण कॉन्सन्ट्रेशन केलं तर ते विचार हळूहळू आपले क कमी व्हायला लागतात किंवा विचार आला येऊ द्यायचा आणि असाच जाऊ द्यायचा, त्यावरती जास्त अजून विचार करत बसायचं नाही किंवा त्यावरती फोकस करायचा नाही. फोकस हा आपण आपल्या आवाजावरती करायचा. त्यामुळे आपल्या मनात जे काही विचार येतात ते देखील येणं हळूहळू हळूहळू बंद होतात. आणि मुळात विचार काय येतात की आपली ती एक सुरुवात असते अध्यात्माकडे वळण्याची, आपण एक चांगल्या गोष्टीसाठी आपण एक पाऊल उचललेलं असते, त्यामुळे आपली ती एक सुरुवात असते की आपण अध्यात्माकडे झुकतोय आणि देव देखील आपली परीक्षा बघत असतो की हा माझा भक्त किती खरा आहे, हा किती प्रामाणिक प्रयत्न करतो आहे माझ्याजवळ येण्याचा किंवा माझ्यापर्यंत पोहोचण्याचा. तसं तर हा जन्म देखील आपल्याला कमी पडणार आहे महाराजांपर्यंत पोहोचण्यासाठी, परंतु महाराज हे आपल्याला नेहमी करता साथ देत असतात. आपल्या ज्या काही प्रचंड अशक्य गोष्टी आहेत, अकालनीय गोष्टी आहेत ज्या आपल्यासोबत घडत असतात, म्हणजे लाईफ ही अनप्रेडिक्टेबल असते, लाईफ आपण प्रिडिक्ट करू शकत नाही की पुढच्या क्षणाला काय होणार आहे, परंतु जे काही दुःख आहे, संकट आहे, जे काही वादळ येणार असतात त्याची तीव्रता नक्कीच नामस्मरणाने कमी होते. त्यामुळे नामस्मरण हे आवर्जून करावं. तुम्हाला पारायण करायला वेळ नसेल, तुम्हाला मंदिरात जायला वेळ नसेल, तुम्हाला देवघरासमोर पाच दहा मिनिटं बसायला देखील वेळ नसेल तरीसुद्धा तुम्ही उठता बसता नामस्मरण करू शकता. नामस्मरण करण्याचे कुठलेही नियम नाहीत, त्याला कुठलीही आडकाठी नाही. तुम्ही चालता बोलता देवाचं नामस्मरण करू शकता. तुम्ही झोपेतून जेव्हा जागे व्हाल, तुमचे डोळे अगोदर जेव्हाही उघडतील त्या क्षणापासून तुम्ही नामस्मरणाची सुरुवात करा. गणगण गणात बोते गणगण गणात बोते कंटिन्यू तुम्ही हा नामस्मरण करत राहा. एवढं जर का आपण त्या नामामध्ये गुंतलो, एवढं जर का आपण त्या नामाशी एकरूप झालो तर मी तुम्हाला खरंच सांगते की तुम्ही जेव्हाही झोपेत असाल, तुम्ही गार झोपलेले असाल आणि तुम्हाला एक एक क्षणासाठी जरी तुम्हाला जाग आला तरीसुद्धा गजानन महाराजांचंच नाव तुमच्या ओठावरती येईल. गजाननाच तुम्ही म्हणाले, एवढी प्रचंड शक्ती या नामस्मरणामध्ये आहे आणि एवढं एकरूप आपण त्या नामाशी होतो की हे जे जग आहे, हे जे भौतिक जग आहे, या यामध्ये आपल्याला काही फरक पडत नाही की कोण काय करते आहे कोण किंवा कोण काय करत नाही. आता एक आपण जीवन जगत असतो, आपण सांसारिक माणसं असतो, तेव्हा खूप जणांसोबत आपला कॉन्टॅक्ट येतो, व्यवहारिक जग असते, व्यवहारामध्ये आपल्याला इन्व्हॉल्व व्हावं लागते किंवा आपली इच्छा नसताना देखील आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व होतो. पण खरंच जे चांगले लोक असतात किंवा ज्यांचे संस्कार चांगले असतात किंवा त्यांचं मन हे अध्यात्मामध्ये मुरलेलं असते, ते स्वतःहून वाईट शब्द कधीच दुसऱ्यासाठी काढत नाही आणि ते आपण ते सहज आपल्याला साध्य होते. ते कशामुळे होते की फक्त नामस्मरणामुळे आपल्यामध्ये शांतता येते, आपल्यामध्ये स्थैर्य येते, आपल्यामध्ये समाधान येते, आपल्यामध्ये एवढी प्रचंड ताकद येते की कोणी काही जरी बोललं तरीसुद्धा आपण ते सहन करून घेतो. आपल्यामध्ये सहनशक्ती निर्माण होते की जाऊ द्या, त्याचं कामच आहे, तो बोलत राहणार, त्याचे कर्म आहेत, तो ते करत राहणार, आपले कर्म आपण चुकू नाही द्यायचे. म्हणजे आपण कुठेतरी घाबरायला सुरुवात होतो की आपले कर्म हे वाईट व्हायला नको. आणि ही जी भीती आहे ही आपल्याला देवाच्या जवळजवळ नेते. म्हणजे आपण वाईट कर्म करण्यापासून वाचतो, आप म्हणजे आपण वाईट कर्म करण्यापासून स्वतःला परावृत्त करतो आणि असा विचार करतो की देव बघतो आहे. म्हणजे कुणी जरी बघत नसेल तरीसुद्धा देव हा सगळं बघत असतो. कुणाचे कर्म चांगले आहेत, कुणाचे कर्म वाईट आहेत. महाराजांना सगळे दिसते, महाराज सगळे बघतायत, महाराजांपासून काहीच लपले नाही. आपण नेहमी करता चांगले कर्म करत राहावं. कोण काय बोलते किंवा कोण काय म्हणते याकडे लक्ष न देता आपल्या कर्मावरती आपण कॉन्सन्ट्रेट करावं. आणि आपलं त्यातलंच एक कर्म आहे ते म्हणजे नामस्मरण. नामस्मरण तुम्ही कधीही कुठल्याही काळी करू शकता. नामस्मरणाला कशाचंच बंधन नाही. कोणत्याही वेळेला तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरण यामध्ये तुम्हाला मी अगोदर सांगितलं की नामस्मरणामध्ये प्रचंड शक्ती आहे. अशक्य कोटीच्या गोष्टी देखील तुमच्या शक्य होणार. तुमची क-, कुठलीही इच्छा असो, तुमचं घर होत नाही, मुलांचं लग्न जमत नाही, पारिवारिक काही समस्या आहेत, आर्थिक काही समस्या आहेत, तुम्हाला कशाचं व्यसन लागलं आहे, तुम्हाला स्वतःहून त्या व्यसनाच्या बाहेर पडायचं आहे किंवा तुम्हाला कुणाला जो व्यसनी व्यक्ती आहे त्याला बाहेर काढायचं आहे, त्याला तुम्ही फक्त नामस्मरण करायला सांगा. सतत जर तुम्ही नामात राहिलं तर हे जे काही ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सहज शक्य होतात. एवढी शक्ती नामस्मरणामध्ये आहे. त्यामुळे तुमच्याकडून जर का पारायण करणं होत नसेल, तुमच्याजवळ कुठला ग्रंथ नसेल, तुमच्याजवळ माळ नसेल, तुम्हाला कशासाठीच काहीच वेळ नसेल तर तुम्ही फक्त नामस्मरण करावं. नाम घेतल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काय काय चमत्कार होतात हे स्वतः तुम्ही अनुभव घ्याल. त्यामुळे तुम्ही गण गण गणात बोते या मंत्राचं तुम्ही अखंड नामस्मरण नक्की करा. तुम्हाला जर का खरंच वेळ असेल ना तर तुम्ही एक टार्गेट ठेवून देखील तुम्ही नामस्मरण करू शकता की एक्कावन्न हजार मंत्राचा मी जप करेल किंवा एक लाख मंत्राचा मी जप करेल किंवा महाराजांना मी लाखोळी अर्पण करेल. अशा पद्धतीने देखील तुम्ही नामस्मरणही करू शकता. गण गण गणात बोते या मंत्राचं तुम्ही जप करू शकता. परंतु तुम्हाला जर का वेळच नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही चालता बोलता बसता उठता कधीही तुम्ही नामस्मरण करू शकता. नाम घेतल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काय काय बदल होतात, कुठल्या कुठल्या अशक्य कोटीच्या गोष्टी ह्या शक्य होतात, काय काय चमत्कार होतात हे स्वतः तुम्ही अनुभवाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.